शेतकरी दादा शेतकरी दादा र, मोठला बैल दोन, तुझ शेती मळ्याच गाणं मी गातोय आनंदान. तुझ शेती मळ्याच गाणं मी गातोय आनंदान. हा
ऐका आणि लक्ष द्या बंधू आणि भगिनींनो, नीट लक्ष देऊन ऐका. आपण सगळे शेतीवरच अवलंबून असल्याने हे ऐकणे गरजेचे आहे. दिवसेंदिवस वाढणारी महागाई व रस्साखेचीने आपण त्रस्त आहात. शेतीला पूरक जोडधंदा शोधताय, मग लक्ष देऊन ऐका. मागील काही वर्षात जे प्रयोग आम्ही केले ते तुम्ही पण करा. काही दिवसात आर्थिक प्रगती निश्चित ठरलेली आहे. Jijau High-tech Nursery व 10 एकरातील आमराई ही महाराष्ट्र नव्हे तर विदेशात देखील गाजत आहे. जिजाऊ नर्सरीतील आंब्याची चव, गुणवत्ता ही देश विदेशात गाजत आहे. बंधू आणि भगिनींनो, ही संधी आपल्याकडे चालत आलेली आहे. कृषी रत्न पुरस्कृत Jijau High-tech नर्सरीचे केशर, दशहरी, राजापुरी, पायरी, लंगडा इत्यादी आंब्याची कलमे आपल्या शेतात लावून एक पूरक व्यवसाय म्हणून सुरू करा. आर्थिक सुबत्तता मिळवा, काळाची गरज ओळखा. अत्यंत माफक व योग्य दरात खात्रीची आंब्याची रोपे म्हणजे Jijau High-tech नर्सरीची रोपे. आजच संपर्क करा.
बघ पाटाच्या पाण्यात थेंब मिसळती घामाचे, मा फुलवाया गाशी गोडावे श्रीहरी नामाचे. शेतकरी दादा शेतकरी दादा र, सांगत हिरव रान, तुझ शेती मळ्याच गाणं मी गातोय आनंदान. तुझ शेती मळ्याच गाणं मी गातोय आनंदान.
भारत पाटील सूळ, मोबाईल नंबर 9545464810 किंवा सतीश पाटील सूळ, मोबाईल नंबर 9049144109. कृषी रत्न पुरस्कृत Jijau High-tech Nursery, डोलखेडा बुद्रुक, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. आंबा फळाची मधुरता आणि उपयुक्तता यामुळे आंब्याला फळाचा राजा असे म्हणतात. आंबा पिकाखाली देशातील एकूण फळ झाडाखालील क्षेत्राच्या 42% क्षेत्र असून त्यापैकी 90 लाख टन इतके उत्पादन मिळते.
अतिथंडी असणारे काही प्रदेश सोडल्यास जवळपास सर्व राज्यात आंब्याची लागवड आढळून येते. भारतातून होणाऱ्या एकूण फळांच्या आणि फळ प्रक्रिया केलेल्या पदार्थांच्या निर्यातीत आंब्याचा वाटा 60% इतका आहे. आंब्यापासून विविध पदार्थ बनवता येतात. पूर्वी आज आंबा लावतो व नातू फळे खातो अशी एक म्हण होती. त्यामुळे 10 वर्षांनी मिळणाऱ्या फळासाठी लागवड करायला शेतकरी उत्सुक नसायचे. पण काळ बदलला. बदलत्या काळाबरोबर कमी वेळात नव्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून दर्जेदार फळे देणाऱ्या जाती निर्माण झाल्या. दिवसेंदिवस वाढलेल्या प्रसारामुळे व परदेशातील वाढत्या मागणीमुळे आंब्याचे महत्त्व सतत वाढते आहे. संपूर्ण देशाचा विचार केल्यास महाराष्ट्रात जवळजवळ सर्व जिल्ह्यात आंब्याची लागवड होते. महाराष्ट्रातील आंब्याचा हंगाम उत्तम आहे. दक्षिण भारतातील हंगामाच्या मध्यात येतो, त्यामुळे अधिक फायदा मिळू शकतो. आजच विचार करा बंधू आणि भगिनींनो.
तुझा शेतीचा पिंड तुझा करारी बाणार, देश सेवा तुझी तूच आमचा राहणार. शेतकरी दादा शेतकरी दादा र, तूच गुणी संतान, तुझ शेती मळ्याच गाणं मी गातोय आनंदान. तुझ शेती मळ्याच गाणं मी गातोय आनंदान. हा
आर्थिक सुबत्तता मिळवा, काळाची गरज ओळखा. अत्यंत माफक व योग्य दरात खात्रीची आंब्याची रोपे म्हणजे Jijau High-tech Nurseryची रोपे. आजच संपर्क करा. भारत पाटील सूळ, मोबाईल नंबर 9545464810 किंवा सतीश पाटील सूळ, मोबाईल नंबर 9049144109. कृषी रत्न पुरस्कृत Jijau High-tech Nursery, डोलखेडा बुद्रुक, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
ऊन वाऱ्यात राबून देहात कष्ट विशीर, संकटाच्या लाटा झेल शिर ध्येया शिर. शेतकरी दादा शेतकरी दादा र, स्वीकारिसी आव्हान, तुझ शेती मळ्याच गाणं मी गातोय आनंदान. तुझ शेती मळ्याच गाणं मी गातोय आनंदान.
यातील काही आंब्याच्या जाती म्हणजे हापूस, केशर, पायरी, नीलम, तोतापुरी, दशेरी, लंगडा, मल्लिका, आम्रपाली, रत्ना, सिंधू अशा कितीतरी आहेत. त्यापैकी काही जाती ज्या महाराष्ट्रात उत्तम प्रकारे लागवड होऊ शकते त्या जातींबद्दल बघूयात. केशर आंबा हापूसपेक्षा 3 ते 4 पटीने जास्त उत्पादन देणारी जात असल्याने ह्या जातीची लागवड देशभरात वाढू लागली आहे. फळांना स्वाद उत्तम आणि चवीला गोड असते. फळ पिकल्यानंतर ते बरेच काळ टिकते. दशहरी उत्तर भारतातील लागवडीखाली असलेली जात वैशिष्ट्यपूर्ण व अत्यंत मधुर चवीमुळे प्रसिद्ध आहे. उत्तर भारतापेक्षा महाराष्ट्रात फळे लवकर तयार होतात. फळ मध्यम आकाराचे, लांबट, शेंद्री व पिवळ्या रंगाचे असून स्वाद व चव उत्तम असते. रेषाविरहित गर असल्याने फळ कापून खाण्यासाठी, शीतगृहात साठवण्यासाठी तसेच फोडी करून हवाबंद डब्यात ठेवण्यासाठी उत्तम आहे. लंगडा उत्तर प्रदेशात मोठ्या प्रमाणावर या जातीची लागवड केली जाते. तसेच ही जात विविध प्रदेशात वाढू शकते. फळे हिरवट, मध्यम आकाराची, लांबट गोल असतात. गर गोड असून कोय लहान असते व याचा बाजारात चांगला भाव येतो. पायरी हापूस आंब्यापेक्षा जास्त उत्पन्न देणारी जात आहे. फळे मध्यम आकाराची, आकर्षक लाल रंगाची असतात. फळे रसाळ असून गोड असतात आणि पिकल्यानंतर ही फळे जास्त काळ टिकतात. राजापुरी ही कर्नाटकातील प्रमुख जात असून फळे दोन्ही टोकास निमुळती बाकदार असतात. रंग हिरवट पिवळसर व त्यावर चमकदार तांबूस रंगाचे पट्टे असतात. फळ साधारण प्रतीचे असले तरी टिकाऊ असते. भरपूर आणि नियमित उत्पादन मिळत असल्याने फळे दूरवरच्या बाजारपेठेत पाठविता येतात. त्यामुळे व्यापाऱ्यात सुद्धा ही प्रचलित जात आहे. अशा प्रकारची सगळी रोपे आपल्याला खात्रीने व योग्य भावात मिळतील Jijau High-tech नर्सरीमध्ये. कृषीरत्न पुरस्कृत Jijau High-tech Nursery, Dolkheda Budruk, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. संपर्क भारत पाटील सूळ, मोबाईल नंबर 9545464810. Satish Patil Sul, mobile number 9049144109.
तुझी पोलादी काय.